सर, काय सांगाल, आज भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एका गरोदर मातेच्या पोटाला काहीतरी असं लावल्यासारखं एक प्रकरण उघड झालेलं आहे, काय सांगाल?
मी माहिती घेतल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी 5:30-6च्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या. त्या भरती झाल्या तेव्हा हृदयाचे तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली 6:30च्या दरम्यान. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्यावर दुसऱ्या बाटलीतलं फिनाईलसारखं किंवा आयोडीनसारखं केमिकल लावण्यात आलं. त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. आणि बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत. इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते चुकीनं घडलेलं आहे हे.
सर, मला सांगा की तुम्ही जरी सुपरफिशियल म्हणत असेल, मात्र ते आयोडीन युक्त ते जे आहे ते त्यांच्या घरच्याचा आरोप आहे की ते जे आहे ते फिनाईलच्या ऐवजी ऍसिडचा प्रकार आहे, कारण की ज्यावेळेस लावला त्यावेळेस ते अक्षरशः पेशंट जे आहे ते मोठ्याने ओरडत होता, त्यांचा असा आरोप आहे त्याच्यावर.
ऍसिड तिथं आम्ही दवाखान्यात वापरतच नाही, त्याच्यामुळं ते ऍसिड होऊ शकत नाहीये. आम्ही तिथं लेबर रूममध्ये किंवा दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय अधीक्षकाचं म्हणणं आहे. त्याची पूर्ण चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे.
आता आईची आणि बाळाची तब्येत कशी आहे? आता सध्या आपल्या हॉस्पिटल
चांगली आहे, बाळही चांगला आहे, आई चांगली आहे, असं रिस्क कोणतीही नाही त्याच्यामध्ये.
नाही, शरीरावर पडल्यावरती इजा होऊ शकते.
आता ती प्रत्येक प्रवृत्ती म्हणजे प्रकृती जितक्या तितक्या प्रवृत्ती असतात. साधा आयोडीन लावलं तरीही रिॲक्शन यायच्या गोष्टी मी बघितलेल्या आहे.
भाऊ, मला सांगा काय तक्रार आहे तुमची, काय?
जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास आमची एक भगिनी भोकरदन तालुक्यातील एका गावातील रहिवासी असून ती डिलिव्हरीसाठी भोकरदन रुग्णालयामध्ये दाखल झाली असता तेथील त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर व संबंधित नर्स यांनी तिला सोनोग्राफीसाठी सोनोग्राफी हॉलमध्ये नेले. त्यावेळी त्या ठिकाणी तिच्या पोटाला जी जेली लावली जाते ती जेली न लावता कुठला तरी ऍसिड सारखा पदार्थ तिच्या पोटाला लावण्यात आला आणि त्यामुळं अवघ्या काही वेळातच सदरील महिलेच्या पोटाला काळे डाग पडले आणि व तिच्या मग तिला ती आग लागली, आग होऊ लागली त्या पदार्थ लावल्यामुळं. त्या आगीमुळं पोटात असलेलं बाळ आणि वर आग, या महिलेला डिलिव्हरीसाठी आलेल्या महिलेला म्हणजे इतके वेदना होऊ लागल्या, ते मरणाच्या वेदना होऊ लागल्या तिला. इतका हा इतका संवेदनशील विषय असताना तिला एवढा मोठा त्रास होत असताना ह्या डॉक्टर लोकांनी बघण्याची भूमिका घेतली.
आमचा आरोप आहे की या संबंधित डॉक्टर आणि नर्सवरती तात्काळ कारवाई करावी आणि यांना माझी डॉक्टर पाटील यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये. आम्हाला असं निर्देशनात येऊ लागलंय की डॉक्टर राजेंद्र पाटील या संबंधित डॉक्टर कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आमचा त्यांना गंभीर इशारा आहे इदालच्या प्रशासनाला, इदालच्या महाराष्ट्र शासनाला की तात्काळ या संदर्भात कारवाई करावी. नसता आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीतर्फे मोठ्या प्रमाणात समाज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून या संदर्भात तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहे आणि संबंधित डॉक्टरना आणि डॉक्टर राजेंद्र पाटील या ठिकाणी इशारा देत आहे. डॉक्टर साहेब, तात्काळ तुम्ही संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करा, नसता गाठ आमच्याशी आहे. गोर गरीब जनतेला तुम्ही अशी वेलना महिलेसोबत असं वागतात हे कत्ताही सहन करणारी गोष्ट नाहीये. आमचे तळपायच्या मस्तकाला जाणारी बाब आहे. गोर गरीब लोकांसाठी तुम्ही असे उपचार देता का? त्या महिलेला तिथून रेफर करा, दुसऱ्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये हलवा आणि त्या त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा ती महिला आली आणि ज्यावेळेस ती उपचार घेत होती त्या संबंधित परिसरातले सीसीटीव्ही फुटेज हे जप्त करा, नसता मग बघू आम्ही तुम्हाला आता कायदेशीर नियमाने.
काय नाव?
माझं नाव रवी राजू पाखरे, सत्यशोधक बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष, जालना.